लास्ट 10 सेकंद. हात लावायचा नाही रबर बँडला. Stop stop. Madam, नाव काय तुमचं एकदा सांगा मला. मी काय सांगितलं होतं की रबरला टच करून इकडे कुणीही जाणार नाहीये. मी परत परत सूचना देत होते, ब्राऊन ड्रेस वाला मॅडम, ब्राऊन ड्रेस वाला मॅडम. मॅडम रबर पकडूनच पुढे जात होता, तरी पण त्यांचे दोन रबर आपण आउट केलेले केले ना. हा, खाली टाकून दिले. त्यांनी पण ऐकलं, त्यांना कळत होतं माझ्या सूचना, पण यांना इकडे ते त्यांच्याच याच्यात होता की नाही आपल्याला जिंकायचंच आहे. सूचनेचं लक्ष द्या, कारण की परत परत वेळ गेल्यावर येत नाही. त्यांचे दोन रबर कारण त्यामुळे आउट झालेले आहेत. ठीक आहे, किती झालेत काउंट? 4, 8, 6, 8 कुणाचे झाले तिकडे समोर आहे? 9, 8 आणि 9. ग्रीन साडी, काय नाव मॅम तुमचं? संगीता मॅडम यांचे किती? 8 आहेत. 9. मला एकदा बघून घ्या. 6. ओके, या राऊंड मधनं परत 3 जण सिलेक्ट झालेले आहेत. काय नाव तुमचं? संगीता मॅडम, तुमचं? किरण मॅडम. आणि इकडे 9, 9 कोणाचे झाले? 9 आणि 8 तुमचे आहेत ना? काय नाव तुमचं? कीर्ती मॅडम. तिघी जणी पुढच्या राऊंडसाठी त्या रो मध्ये बसून घ्यायचे. पहिले 3 जणी आपण सिलेक्ट केलेले आहे, नेक्स्ट 3 जणी. आता आपण गेम चेंज करणार आहोत, ठीक आहे? हा.
मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात,
मयूर.
तळ्यात, तळ्यात. जेवण केलं ना मॅडम? मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात. हुशार झाल्या का त्या? तुम्ही इकडे इकडे का जाताय? त्यांना जागा द्या. हा, 1 2 3 स्टार्ट. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. आउट. नेक्स्ट राऊंड. बाजू बाजूला सरकायचंय. ओके, आता ट्विस्ट ठेवूया. मळ्यात म्हणलं की समोर यायचंय, तळ्यात म्हणलं की मागे जायचंय. तळ्यात बोलले की मागे जायचंय. ओके, मळ्यात बोलले की समोर. तळ्यात, तिथंच थांब.
तळ्यात बोलली मी, तळ्यात. तुम्ही दोघी आउट झालेले आहेत. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. कन्फ्युज झालं परत. मळ्यात. दोघी जणी आउट. मळ्यात बोलली मी, मळ्यात. तुम्ही मागे थांबल्या होत्या, आउट. दोघी जणी आउट झालेले आहेत. मी मळ्यात बोललीये, जेव्हा तळ्यात बोलेल
टॉप 3 मध्ये
तर तुम्ही दोघी जणी आउट झालेले आहेत. हा, दोघी जणी तुम्ही लेट आलेले आहेत समोर. बाकीच्या तिघींमध्ये आता पुढचा गेम घेणार आहे, ठीक आहे? हा, तुम्ही दोघीच. हा, त्यांना तरी पण कन्फ्युज होतंय की कोणच आउट झाले. मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. सांगा त्यांना कोण आउट झाले. दोघी जणी पुन्हा कन्फ्युज झालं. बोर होतंय, काय होतंय, कसं वाटतंय नेमकं? प्रोग्राम कसा वाटला आम्हाला ते सांग.
बोर नाही होत, छान वाटलं, पण मगाशी पळत पळत थकले.
यांची व्यवस्था करा, एनर्जी ड्रिंक वगैरे जर चालला तुम्ही का बरं? लकी ड्रॉ नाही काढायचंय का? लकी ड्रॉ साठी थांबायचं नाही. तुमचं जर नाव आलं पैठणीसाठी तर मग
घरी पाठवून द्या.
सरांवर खूप विश्वास आहे त्यांना, जरी आलं तरी सर देऊन टाकतील. हरपती सोयी. क्या बात आहे. कुठली लँग्वेज होती? कन्फर्म मारवाडी लँग्वेज होती. मारवाडी भाषेमध्ये त्यांनी इतकं छान उखाणा घेतलाय, पण मला अर्थ मला तरी नाही कळला. अच्छा, त्यांचं नाव कृष्ण आहे म्हणून त्यांनी असा उखाणा घेतलेला आहे. ओके, आम्हाला कळलेलं आहे. पण बघूयात, जर पैठणी जिंकली तर आम्ही सरांना कॉल करून इन्फॉर्म करू की तुम्हीच पैठणी जिंकलेली. सर कुठे? प्रॉपर जालन्याचे. ओके, इकडे कोण झाला रेडी उखाणा?
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून.
दुसरा येत नाही का? प्रत्येक मागच्या प्रोग्रामला पण अर्ध्या महिलांनी महादेव, गणेश सगळं.
विश्वामित्राने मोहिले मेनकाने मोहिले विश्वामित्र तपस्वी, राजेशच्या संसारात झाले मी यशस्वी.
क्या बात आहे. टाळ्यांचा आवाज येत नाहीये सगळ्यांना. आपण जेवणाची व्यवस्था केली होती तरी सुद्धा टाळ्यांचा आवाज येत नाहीये. मागे सगळेजण जाऊन बसलेत. मी सांगितलं होतं समोर येऊन बसायचंय. एक इकडे एकदम मागे बसलेत, म्हणजे का असं केलंय मला कळत नाहीये. ठीक आहे, हा कॅप्चर होत आहे, आम्ही पाठवून देऊ त्यांना. छान दिसतंय. साडी कोणी घेतली? तुम्हीच घेतली का बरं? मिस्टर देत नाहीत गिफ्ट? तुम्हीच घेतलेली. ओके, नाव सांगा.
कीर्ती चव्हाण.
ओके, उखाणा घेणार?
काळी पोत मण्याची, एक गाणी सोन्याची, दीपक राजाने राणी केली स्वातंत्र्य मनाची.
क्या बात आहे. एकदा जरा टाळ्यांचा आवाज होऊन जाऊ द्या इतक्या छान उखाणासाठी. बरं, तिघी बहिणी कोण कोण आहे? सख्या बहिणीत ना तुम्ही? कोण जास्त भांडण करतं तुमच्या तिघींमध्ये? त्यांनी स्वतःच मान्य केलं मीच करते म्हणून. आणि एकदम असं ऐकून कोण घेतं, म्हणजे तुम्ही समजूतदार आहेत. अच्छा, उलट मोठी बहीण तर स्ट्रिक्ट असते ना, मोठी बहीण तर एकदम असं तोरा गाजवते, तुम्ही कसं काय समजून? लाल साडी, रस्त्यात कुणी फुगवणार नाहीये, तिथे गेल्यावरच बलून फोडायचा आहे. रस्त्यात कुणीही बलून फुगवणार नाही.
पदरावरती सरदारीचा मोर नाचला हवा, पदरावरती सरदारी
तिथे गेल्यावरच बलून फोडायचा आहे.
हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
जरा टाळ्या होऊन जाऊ दे एकदा जोरदार. Last 5 second. Stop stop stop. काय झालं होतं इकडे? तुमचा बलून मध्ये गेल्यानंतर तिथेच. हा, नाही, मी बघितलं, त्या खूप लॉयल होत्या, त्या तिथून मग परत आल्या रिटर्न, त्यांनी तिथे जाऊन दिला नाहीये, माझं लक्ष होतं. हा, बघूया आता काउंट किती झाले कोणाचे, सांगायचं नाहीये. ओके, लास्ट नंबर यायचा बाकी होता. हा, तुम्ही इकडे थांबायचं. 6 काउंट. आपण एकच फायनल होम मिनिस्टर एकच पैठणी देणार आहे आपण, 6 जणांना नाही देणार आहे. तर 6 बलून ज्यांनी कलेक्ट केलेले आहे अशा कीर्ती मॅडम, कीर्ती चव्हाण मॅडम ना, त्यांना विश्वासच बसत नाहीये, त्या तिथेच थांबून त्यांना वाटतं की नाव त्या कन्फ्युज झालं की माझंच नाव आहे का नक्की. नाही, कीर्ती चव्हाण मॅडम तुम्हीच आहेत ना? तर कीर्ती चव्हाण मॅडम यांनी 6 बलून्स कलेक्ट करून हा फायनल राऊंड जिंकलेला आहे. तर एकदा जोरदार टाळ्या कीर्ती मॅडम साठी. होम मिनिस्टर च्या फायनल राऊंडच्या विजेता अर्थातच पैठणीच्या मानकरी कीर्ती चव्हाण मॅडम ठरलेल्या आहेत. तर जरा एकदा जोरदार टाळ्या, नाराज नाही व्हायचे, जरा जोरदार टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. सगळ्यांनी खूप छान परफॉर्म केलेला आहे. तर डोसा, नूडल्स, ठीक आहे, एक एक जणींच घेणार आहे. तर बघूया 30 सेकंड्स मध्ये ज्या पण महिला, म्हणजे तुमच्यापैकी ज्या Poonam Narvaiya madam ready, dialogue perfect perfect जमलं पाहिजे. इडलीला इडलीच झाली पाहिजे, डोसाला डोसाच झाला पाहिजे, नूडल्सला परफेक्टली नूडल्स वाटले पाहिजे. ओके, रेडी, काउंट करूयात सगळेजण. 1 2, आवाज कमी ठेवसाल, आवाज ऐकू आला पाहिजे.
मी पकडते माईक,
इडली.
समोर समोर बघायचं.
ए,
मी नाही बोलणार, तुम्हालाच बोलायचंय, तुम्हालाच करायचंय. इडली डोसा नूडल्स तुम्हालाच बोलायचंय. मी फक्त माईक पकडणार आहे समोर. समोर बघा, मी माईक पकडते. 1, 2, 3, start.
Idli dosa noodles, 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 idli dosa noodles.
Stop stop. Perfectly करायचंय हा. इडली
आवाज.
स्टार्ट.
Idli dosa noodles, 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 idli dosa noodles,
idli
dosa noodles, idli dosa noodles, idli dosa noodles, idli dosa noodles, idli dosa noodles.
Idli dosa noodles, idli dosa idli dosa noodles, idli dosa noodles, idli dosa noodles, idli dosa noodles, idli idli dosa noodles, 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 idli dosa.
Idli idli dosa idli dosa noodle idli idli dosa noodle dosa noodle dosa noodle dosa noodle idli dosa noodle idli dosa noodle idli dosa noodle.
Stop.
पदरावरती सरकारीचा मोर नाचला हवा, संसारातून वेळ.
मी आज फर्स्ट टाइम आले या प्रोग्रामला. करुणा मोरे मॅडम माझी मैत्रीण आहे. मी आज फर्स्ट टाइम आले या कार्यक्रमाला. करुणा मोरे मॅडम माझ्या मैत्रीण आहे आणि त्यांनी मला सहज सुचवले की या तुम्ही आमचा कार्यक्रम बघायला. ठीक आहे म्हटलं. मला असं वाटलं पण नव्हतं, मी विचार पण नव्हता केला की मी कार्यक्रम खेळेल किंवा विनर होईल म्हणून.
ते म्हणतात की बाबा तुम्ही पैठणीचा एक नंबर काढला
मी असंच आनंद म्हणून खेळ खेळा मला खूप आवड आहे पहिल्यापासून खेळायची आणि मला आता खूप छान वाटतंय.
त्यानंतर 3 नंबर निघाला पाहिजे.
मला अशी फिलिंग आली जसं काही मी झी मराठीवरील <laughs> पैठणी जिंकलेली आहे. इतकं छान वाटत आहे मला आणि छान कार्यक्रम घेतला, छान उपक्रम घेतला. अशी तुमची उत्तरोत्तर प्रगती होत राहावी ही तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा. Thank you.